आयशू वहिनी,
काय रे गोळ्या,
अहो एवढं सुनो गंध पावडर लाली लिपस्टिक लावून छप्पन किलोचा मेकअप थापडून कुठं निघाल्या?
तुला काय करायची?
अ, काय नाही, असं दिसलं म्हणून विचारलं.
हॉटेलला चालले.
हॉटेलला चालेल, आम्ही येऊ का?
हा. कशाला? बारीक पोरांचं काय काम आहे तिथं?
नाही नाही, येतो ना तरी पण आम्ही हॉटेलला.
काय नाही नाही, असू दे, जाऊ का मी?
अ, चालेल मग जा.
चला गेली ती आयुष्य. ओ golu dada, ती आयुष्य असं का म्हणली बारकाला बोलायचं काय काम असतं तिथं?
काय रे? अरे असं त्यांचं काहीतरी पर्सनल काम, त्यामुळे चाललं असतं. आता आपल्याला कोण सांगत आहे?
हा ए, ते पिंटू शेट आले. पिंटू, ओ पिंटू शेट
अरे
कुठे चाललं?
तुला काय करायचंय? पुढे चाललंय, बाहेर चाललंय, महत्वाची मीटिंग आहे माझी.
हॉटेलला का?
तुला कसं काय माहिती?
अहो पिंटू शेठ golya karnya आम्हाला सगळं माहित असत.
हो पिंटू शेट, तिथे बारकाले पोरं अलाउड नसतात ना?
हम्म. काय संबंध तिथं अलाउड करायचा? अजिबात काय नसते त्यांना, एंट्रीच नसते त्यांना तिथं. आणि असं महत्वाच्या कामाला चाललंय ना माणूस, त्याला हटकीत जाऊ नका रे तुम्ही.
नाही का?
नाही नाही, जाऊ का?
चालतं जाऊ मग. करण्या, तुला कळलं का?
हो.
आयशू वहिनी हॉटेलला चालली, पिंटू शेठ हॉटेलला चालले, मीटिंग आहे आणि तिथं लहान पोर अलाउड नाहीये, म्हणजे काहीतरी गडबड आहे.
अहो मग इथं वाट काय बघता, चला ना गावात जाऊन सांगू सगळ्यांना.
चल लवकर.
ओके, सकाळपासूनच यांनी भरपूर लावली आहे.
हा हा ना, बरं झालं आपण श- शेंगाची पोती भरली आणि तिकडे जाऊन दिली थप्पीला.
बरं झालं वाळल्या, नुसतं अवघड झालं असतं लय.
हा
Breaking news, breaking news, breaking news.
आत्ताच मिळालेल्या सूत्रांच्या माहितीवरून आयशू वहिनी आणि पिंटू शेठ यांची हॉटेलमध्ये महत्वाची मीटिंग आहे. विशेष म्हणजे त्या मीटिंग मध्ये बारकाल्या मुलांना अलाउड नाही. त्यामुळे महत्वाची मीटिंग कोणत्या प्रकारची असेल हे जाणकारांनी आणि दिलजले आशिकांनी याची नोंद घ्यावी आणि सावधगिरी बाळगावी. आजच्या ब्रेकिंग न्यूज संपल्या.
आयला भाऊकी, पिंटू शेतन आयुष वहिनी हॉटेलमध्ये महत्वाची मीटिंग, यांचं नक्कीच काहीतरी आहे. पण भाऊकी तुम्ही नाराज होऊ नका, आपण आहे ना डायरेक्ट सरपंचाकडे जाऊ आणि सरपंचांना सांगू हे असले कृत्य आणि आम्ही अजिबात खपवून घेणार नाही. हा, नाराज व्हायचं काय कारण नाही. चला तुम्ही पहिलं.
या कारणाला किती वेळा सांगितलंय पावसाचे दिवस आहे, ट्रॉली वर करून ठेवीत जा, सगळं पाणी साठलंय त्याच्यात, गंज लागले माहिती काय होईल. आता मलाच आहे ना ट्रॉलीला आहे ना वर करून ठेवावं लागेल.
सरपंच हे काय बघतोय आम्ही गावात?
कर तुषार, काय झालं?
हे असले कृत्य आहे ना आम्ही अजिबात खपवून घेणार नाही, तुम्हाला सांगतोय आधीच.
अरे पण झालंय काय?
अहो का झालंय काय म्हणजे ते पिंटू शेट आणि आयुषी वहिनी हॉटेलला गेल्यात महत्वाची मीटिंग करायला.
अरे मग ठीक आहे ना, गेल्या असेल चहा पाणी करायला, एवढं काय वरडायचं त्याच्यात?
काय चहा पाणी करायला, चहा इथं गावातल्या टपरीवर पण भेटतोय.
अरे पण त्यांना चांगला स्टँडर्ड चहा पाहिजे असेल ना.
स्टँडर्ड चहा काय आणि त्या मीटिंगला महत्वाचं म्हणजे बारकाली पोरं अलाउड नाहीयेत.
अरे तुषार, काय काय हॉटेलचे असतात नियम.
असले कसले नियम तुम्हाला माहिती का? कोणत्या हॉटेलला बारकाली पोरं अलाउड नसते तर माहिती का तुम्हाला?
एक एक तर आधीच आमची भावकी नाराज आहे त्याच्यामुळे.
आईला तुषार, थोडं थोडं माझ्या ध्यानात येत आहे बरं का तू काय म्हणतोय ते. मला आहे ना त्या पिंटू शेटवर आहे ना पहिल्यापासून डाऊटच होता बरं का. आईला तुषार, यांना आहे ना काहीतरी ना म्हणजे अडवलं पाहिजे रे कुठेतरी.
हा. आडवा की आम्हाला काय सांगा, चला चला.
एक काम करा, तुम्ही आहे ना पिंटू शेटला अडवा.
हा. हा.
आता ते कसं आहे, ब आपले ही ayashu बाई माणूस, आता तिला मी काय सांगणार रे. मी काय करतो माहिती आहे का, मंदाकडे जातो आणि मंदाला सांगतो. म्हणजे कसं आहे, बाई माणूस बाई माणसाला बोलली ना की मंदा तिला अडवील.
सरपंच हे आहे ना गावाच्या बाहेर कुठं दुसऱ्या हॉटेलवर जाण्यापेक्षा तिथं अडवलं पाहिजे आपल्याला ना.
हा, मग त्याच्यासाठी आपल्याला त्यांना पहिले ना शोधलं पाहिजे नेमकी कुठे आहेत.
मग मग चला की मग शोधू लागा.
अरे मी मंदाकडे जातो ना, तुम्ही पिंटू शेटला अडवा.
बाकी चला चला.
चला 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 चला.
चालतंय जावा.
ओय, ओय, इकडे इकडे इकडे.
अरे मंदा, ए आपल्याला इकडून नाही सापडायची, आपण ह्या आडीने जाऊ पाठी दिवशी.
आ, थांबा. बर चला.
भावकी जाऊ तिकडे, पिंटू शेट पळा पळा. हो पिंटू शेट
ayashu गेले का?
स- सरपंच पिंटू शेटला फोन लावा लवकर.
हा अरे हा, पिंटू शेटला फोन लावतो मी, एक मिनिट. रिंग वाजते.
वाजती का?
हा उचलीत नाही
नाही उचलला ना?
नाही उचलीत.
मला माहितीच होतं फोनच उचलणार नाही म्हणून ते.
ayashu ayashuला डायल कर, ayashuला.
ayashu, एक काम कर, तू बोल ayashu संग.
हा
हा
रिंग चालली.
चालली
हा
उचलला का?
नाही
नाही ना उचलला? बघा सरपंच,
आईला आता काय करायचं रे?
हे तर अवघडच झालं बाबा.
मग आता जाऊ दे, आता गेली तर गेली, आता काय.
तुम्हाला खोटंच वाटत होतं आमचं.
अरे खोटं नाही वाटत, त्याच्यामुळे तर मग शहानिशा करायला मग आम्ही आलतो ना.
मग
हा, आता आवाज पण दिला की आपण थांबले नाही ते काय करणार आहे?
आता एक आता आल्यानंतर बघू, आता करू चर्चा नंतर. चला.
चला.
बायको, तू काय करते इथं? अ, सरपंच, तुम्ही इथं असं धरून आणल्यासारखे का बसले सगळे?
अहो, लय मोठी घटना घडली गावात.
काय?
आयशू ना आयशू आणि पिंटू शेट दोघ जण हॉटेलला गेलेत.
होय, त्याच्यात काय तर हे सगळं मला माहित होतं.
हा. हा, तुम्हाला माहित होतं या आधीपासून?
हा. मग मीच तर अख्ख्या गावात केलंय. हे कोण आहे? भावकीला मीच सांगितलंय.
हा.
हा. आता मला मस्त माहित होतं, पण बोलणार कसं ना आता.
अ- अरे काय झालं माहिती का, आता त्यांना मग आम्ही अडवायचा प्रयत्न केला, गावाच्या बाहेर जावा नाही जावा नाही म्हणून, पण ती गेली भरून कोणी निघून.
हा.
आता काय त्यांच्या मागे पळवतो, मग म्हणलं आता ती येत्यांना त्यांची वाट बघतोय म्हणून थांबलोय आम्ही इथं.
नाही सरपंच, नाही बरोबर आहे, त्यांची वाट बघताय तुम्ही, पण कसं आहे माहिती आहे का, मी बी त्यांच्या माग होतोच काही दिवसापासून, पण आता मी बी त्यांना मग सांगायचा प्रयत्न केला, बोललो, पण आता कसं आहे, आपल्याच गावातली माणसं आहेत, आपलेच दात आणि आपलेच होत, काय बोलणार ना.
बरोबर.
आणि कसं आहे माहिती आहे का, आपण जर बोलायला गेलो तर आपलं तोंड दिसतंय. आता हे कृत्य तर मला बी खपवत नाही, हे असं कृत्य बघून तर माझ्या बी तळपायाची आग मस्तकाला जाते, पण काय करणार ना, विलाज आहे. हाय का नाही रे कारण?
हा सरपंच, हे कृत्य बघून मला कस तरी होते राव. एकतर मी संन्याशी मुलगा आहे राव.
हा.
अरे मस्त कळतंय असं नाही घडलं पाहिजे, पण आता झालंय, आपण हे कुठंतरी थांबवलं पाहिजे ना.
हा.
नाही थांबवलं पाहिजे. आणि आता तुमच्यापर्यंत आले म्हणल्यावर थांबवा, काय तुम्ही वाट बघा, तोपर्यंत आम्ही येतो गावात, एक एक चहा मारून येतो गावातून.
हा, बरं या.
या.
हाय का नाही गाणं?
हा.
चला.
सरपंच, करण्या संन्याशी कवापासून झाला?
कधी येते नाही.
पहिल्यापासूनच येते.
पहिल्यापासून मला आज कळलं.
हम्म.
आयशू, इकडे ये जरा.
अगं काय?
तू ये आधी, ये इकडे. अगं काय केलं तू हे? कशाला त्या पिंटू शेट सोबत गेली होती ग? अख्ख्या गावात तुमच्या दोघांच्या नावाची चर्चा चालू झाली.
अगं मी कुठे गेले होते पिंटू शेट सोबत? त्यांनी मला हॉटेलला सोडवलं होतं.
तीच तर चर्चा चालू आहे ना गावात, तुम्ही हॉटेलला गेलते म्हणून.
अगं त्या हॉटेलला माझ्या दहावीच्या बॅचचं गेट टुगेदर होतं, मी त्याच्यासाठी गेले होते, म्हणून त्यांनी मला सोडवलं.
आणि मग येताना कशी गाडीवर आली त्यांच्या?
अगं रिटर्न येताना मी फाट्यापर्यंत आले, मग मला गाडी भेटे ना, मग परत पिंटू शेट भेटले, मग आले त्यांच्या बरोबर.
नक्की ना?
अगं हा, तुझा माझ्यावर विश्वास नाही का म्हणता?
तुझ्यावर आहे ग विश्वास, तर पिंटू शेटवर नाही म्हणून.
मग असं कुणी काही सांगितल्यावर तू ऐकणार का?
मी नव्हते ऐकत, पण आता सगळीकडेच वावडी उठली आणि सगळेच म्हणायला लागले, मग म्हटलं बघावं जाऊन काय काय नाही ते. नक्की नाही ना गेली?
अगं नाही बाई.
हा बरं चल.
सरपंच, पिंटू शेटला चांगलं झापा जरा.
अहो काय पिंटू शेठ, पटतं का तुम्हाला हे? अहो बापूची काय पंचकृषीमध्ये नाव कमवून ठेवलंय आणि काय पोरगा करीतोय, हा पटायला पाहिजे तुम्हाला या गोष्टी.
सरपंच अजून झापा न तुम्ही असं काय बोलत आहे नुसतं जोऱ्यात झापा मोठ्याने.
अरे मग आता काय तुमच्या काय कानात मळ झालाय का? काय करतोय मग आता हे?
हे काय झापणं झालं का?
आ काय मुळू मुळू झापायला लागले बापू.
हा
आता नीट झापा जरा, शिव्या दे चार पाच.
हो पिंटू शेठ, तुम्हाला काय कळतं का नाही?
हा
हा पटतं का तुम्हाला हे? काय करताय तुम्ही? काय चाललंय तुमच्या गावामध्ये?
अ सरपंच, अहो, एवढं का फडा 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 बोलायला लागले?
हा
झालंय काय ते तर सांगा ना.
अहो झालंय काय? अशी जर ही जर गोष्ट जर तुमच्या बायकोला कळली तर मग?
अरे हा ना एका मक्काला.
हा
हा हा ना, एकमेकाला मुर्दा पाडा इथं. काय झालंय कुणा कोणच्या बाया काय काय चाललंय तुम्हाला तरी कळतंय का तुम्ही काय बोलताय ते?
अहो अहो खुशाल बा पिंटू शेठ, तुमचं लग्न झालंय आणि परसरीला एखाद्या बाईला तुम्ही हॉटेलला घेऊन जाताय गाडीवर, ते पण पटतं का तुम्हाला हे काय?
अ सरपंच, तोंडाला येईल ते बोलू नका, लगाम द्या तोंडाला. काय काय बोलताय? कोणच्या बायला मी हॉटेलला घेऊन गेलो
कोणच्या बाईला म्हणजे? आता आम्ही आमच्या प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितलंय ना, सकाळी त्या आयुष्याला घेऊन गेले काय तिकडे हॉटेलला, आता आले काय परत गाडीवर?
मग
मग
हा
मागून आवाज देतोय तरी नाही ऐकलं आमचं.
हा बापूची संस्कारी सर एक काय? बापू बापू का हॉटेलवर नेत होते अशा बाया?
ते होय. ए ऐकून घे काय बोलताय ते, फडा फडा बोल नको लय.
अयो
बापू तमाशाला जात होते.
अहो ते आयुष्य वहिनीचं काम दुसरी होत, माझं काम दुसरी होत.
आता आहे ना सार्व सार्वी करायचं काम करू नका, काय जे खरं आहे ते खरं सांगा.
हम्म.
अहो मी तुम्हाला खरं सांगतो, मी कायला खोटं सांगाल. ऐका, ती आयुष्य वहिनीचं तिकडं दहावीचं गेट टुगेदर होतं दुसऱ्या हॉटेलला आणि माझं काम होतं दुसऱ्या हॉटेलला.
हम्म.
माझं तलाठी भाऊसाहेब काम होतं, त्यांच्याकडून मला काम काढून घ्यायचं होतं. म्हणून म्हणलं त्यांना जरा थोडं जेवण बिवण चारावा, खर्च करावा, जेणेकरून माझं काम निघल. आणि आयुष्य वहिनीचं तिकडे दहावीचं गेट टुगेदर होतं दुसऱ्या हॉटेलला, तर तिकडे गेलती ती.
म्हणजे तुम्ही एका हॉटेलला नव्हते?
नाही, ती दुसऱ्या हॉटेलला होती, मी दुसऱ्या हॉटेलला होतो.
नाही नाही मग तुम्ही सांगा, सकाळी गावातून जाताना गाडीवर गेले, आता परत येताना गाडीवर एकत्र आले तुम्ही, हे कस काय?
अहो सकाळी जाताना मी जात होतो तर ते मला हात केला, म्हणले मला फाट्यापर्यंत सोडा. म्हणलं आता गावातली बाई म्हणलं सोडावं फाट्यापर्यंत. मग फाट्यापर्यंत सोडलं. मग परत येताना परत त्या फाट्यावर दिसल्या, म्हणलं कशाला उभं राहताय, चला मी सोडतो गावात तुम्हाला.
असं झालंय का?
मग
पिंटू शेठ हे खरंय ना पण?
अहो मी कशाला, पिंटू शेठ सत्यवचनी माणूस आहे, राजकारणात आणि समाजकारणात कायम सत्यच बोलतो.
हा.
मी काय कधी खोटं बोलत नाही तुमच्यासारखं.
आम्ही कुठं बोलतो का?
हा?
काय आता तुम्ही माय काय आरोप लावायला लागले?
आम्हाला दिसलं ते आम्ही सांगितलं, बोललो.
हा.
काय म्हणणं?
तू इकडे पुढे जरा, इकडे पुढे ये जरा तू.
काय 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 पिंटू शेट
काय
मला सांगा, मी दुसऱ्या बाईला हॉटेलला घेऊन गेलो, ही अफवा गावात पसरवली कुणी?
काय काय
अरे मला अहो पिंटू शेठ मला आहे ना यांनी सांगितलं भावकीनी दोघांनी.
ए गोळ्या
तुम्हाला कोणी सांगितलं?
गोळा करणे.
करण्या.
चालेल, हे अरे तुम्ही ना माझ्या चांगल्या कामात आहे ना असा अडथळा आणता आणि माझ्याविषयी ना वाईट पसरवता, त्याच्यामुळे गावातल्या लोकांना असं वाटतं पिंटू शेट आहे ना लय रंगेल माणूस आहे. अरे तुम्ही माझे खरंच कार्यकर्ते का ह्याच्यावर मला कधी कधी शंका येते. मी आहे ना पहिलं गोळा करण्याला बघतो आणि मग तुमच्याकडे बघतो.
अरे तुम्ही नीटनेटकी शहानिशा करीत जा अगोदर, का उगाच एका एखाद्या बालंट लावायचं.
अब तुम्ही पण विश्वास ठेवलाच तर राव.
अरे गावात माझ्याबद्दल अफवा पसरता का रे?
पिंटू शेठ, आम्ही खोटं काहीच नाही सांगितलं.
अरे तुम्ही सगळं खोटं सांगितलंय.
अहो तुम्ही जे आम्हाला सांगितलं ते सांगितलं आम्ही.
अहो पिंटू शेट, आमच्या मनाचं काय ना
हा.